लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांवर लिहिलेला लेख महाराष्ट्रासह देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. या लेखात गतवर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीवर राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केलेत. यापूर्वी तीन फेब्रुवारीला संसदेत केलेल्या भाषणात आणि त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी महाराष्ट्राची निवडणूक मॅच फिक्सिंग असल्याचा ठपका ठेवत खळबळ उडवून दिली होती. इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वृत्तपत्रात लिहिलेल्या एका लेखातून त्यांनी निवडणूक आयोग, निवडणूक यंत्रणा आणि भाजपवर थेट आरोप केलेत. पाच मुद्द्यांच्या आधारे त्यांनी निवडणुकीत गडबड झाल्याचा आरोप केलाय. या व्हिडिओमधून राहुल गांधी यांनी नेमके काय आरोप केलेत हे आपण पाहणार आहोत. निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा मुद्दा. राहुल गांधींचा पहिला आरोप निवडणूक आयुक्तांच्या निवडीच्या पद्धतीवर आहे. दोन हजार तेवीसचा निवडणूक आयुक्त निवड कायदा भाजपच्या फायद्यासाठी बनवला गेला. निवड समितीत विरोधी पक्षनेत्याचा काही उपयोगच राहिला नाही असा आरोप त्यांनी केलाय. मुख्य न्यायाधीशाची निवड समितीतून हकालपट्टी करून त्याऐवजी एका केंद्रीय मंत्र्याची नियुक्ती करण्यात आली, जे पूर्णपणे पक्षपाती असल्याचे राहुल गांधी म्हणालेत. मतदार यादीत लाखो बनावट मतदार. राहुल गांधींच्या दुसऱ्या आरोपानुसार दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात फक्त एकतीस लाख नऊ मतदारांची नोंद झाली, पण त्यानंतर फक्त पाच महिन्यात अचानक एक्केचाळीस लाख मतदारांची भर पडली. ही आकडेवारीच बनावट मतदार निर्मितीचे संकेत देते असं राहुल गांधी म्हणालेत. महाराष्ट्रातील प्रौढांची अधिकृत संख्या नऊ पूर्णांक चोपन्न कोटी असताना नोंदणीकृत मतदार नऊ पूर्णांक सात कोटी कसे झाले असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. मतदानाच्या टक्केवारीत वाढ. सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी होती अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के, पण दुसऱ्या दिवशी सकाळी ती सहासष्ट पूर्णांक पाच टक्के कशी पोहोचली? राहुल गांधी म्हणाले की एका रात्रीत सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के म्हणजे शहात्तर लाख मतदार कसे मतदान करू शकले? मतदार केंद्रांवर विशेष गर्दी नव्हती, रांगा नव्हत्या, मग ही मतं आली कुठून, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. भाजपवर थेट आरोप. बारा हजार केंद्रांवरच मतदारांची अनैसर्गिक वाढ का, आणि ती सुद्धा अशा पंच्याऐंशी मतदारसंघात जिथे भाजपने मागील निवडणुकीत खराब कामगिरी केली होती, असा जाब देखील राहुल गांधी यांनी विचारलाय. या केंद्रांवर एका मतदाराला एक मिनिट धरला तरी मतदान दहा तास चालायला हवे होते, पण तसे काहीच घडले नाही. याबाबत उदाहरण देताना कामठी मतदारसंघात काँग्रेसला पडलेल्या मतांची संख्या तीच राहिली, मात्र भाजपची मतं छप्पन्न हजारांनी वाढली. ही वाढ बोगस मतदानाशिवाय शक्य नाही असा दावा त्यांनी केलाय. पुरावे लपवण्याचा सरकारचा कट. निवडणूक आयोगाने सर्व प्रश्नांवर मौन बाळगले, फोटोसह मतदार यादी उपलब्ध करून देण्यास नकार दिला, सीसीटीव्ही फुटेज मागितल्यावर लगेचच कायदा बदलला गेला असा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलाय. नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर अवघ्या एका महिन्यात एकोणीसशे एकसष्ट निवडणूक नियम बदलून सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यावर बंदी घालण्यात आली. ही वेळ आणि यामागील हेतू संशयास्पद असल्याचे ते या लेखात म्हणालेत. लोकशाहीची हत्या.
महाराष्ट्र निवडणूक म्हणजे मॅच फिक्सिंगचा सर्वोच्च नमुना होता. ज्यांनी देश चालवायचा तेच पंच झाले, बोगस मतदार तयार झाले, मतदानाची आकडेवारी बनावट होती आणि पुरावे लपवण्यात आले, असा आरोप त्यांनी केलाय. या निवडणुकीने लोकशाही संस्थांवर जनतेचा विश्वास डळमळीत केल्याचेही ते म्हणाले. राहुल गांधी यांच्या या लेखावर आता अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. तुम्हाला राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांबाबत काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.